नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy च्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लेखा आणि कोषागारी विभागाची भरतीची जाहिरात लवकरच येणार आहे. नुकतंच याचा सेवा प्रवेश नियम देखील आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता 9 सप्टेंबर 2024 रोजी महाराष्ट्र शासनाचं राजपत्र आलेलं आहे, नवीन GR आलेला आहे आणि या नवीन GR मध्ये खूप चांगली अशी बातमी तुमच्यासाठी असणार आहे. खूप सारे विद्यार्थी जेव्हा आपण मागची जेव्हा व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये विचारत होते याची पात्रता काय असणार आहे, तर याच्या पात्रतेसंदर्भात खूप चांगली अशी न्यूज आलेली आहे, ते आपण पाहणार आहोत. बघा, तुम्ही बघू शकता महाराष्ट्र शासनाचं राजपत्र बघा 9 सप्टेंबर 2024 रोजी हे आलेलं आहे. तर हे कशाशी संबंधित आहे मित्रांनो? वरिष्ठ लेखापाल आणि कनिष्ठ लेखापाल यांचे सेवा प्रवेश नियम आलेले आहेत. म्हणजे यांचा सेवेचा नियम काय असला पाहिजे, शैक्षणिक अर्हता काय असली पाहिजे, वयोमर्यादा काय असली पाहिजे, याच्या संबंधीची सर्व माहिती आपल्याला या ज्या परिपत्रकात जे आहे तर ते मिळते, तेच आपण जे आहे तर ते पाहणार आहोत. बघा, तत्पूर्वी किती जागा रिक्त आहेत तर ते आपण पाहूया. लेखा आणि कोषागार विभागमध्ये कनिष्ठ लेखापालच्या बघा कोकण विभागात 178, छत्रपती संभाजीनगरमध्ये 36, नाशिकमध्ये 39, अमरावतीमध्ये 47, पुण्यामध्ये 66, नागपूरमध्ये 58. म्हणजे खूप चांगली अशी वॅकन्सी आहे आणि लवकरच याची जाहिरात जी आहे तर ती येण्याची शक्यता आहे मित्रांनो. बघा, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जे होतं तर ते पदवी संदर्भात कोणती पदवी चालते, कारण की मागच्या ऍडमध्ये खूप सारे निकष लावण्यात आले होते, वाणिज्य पाहिजे, अर्थशास्त्र हा विषय पाहिजे, इथं काहीच नाही म्हटलेलं. बघा, इथं त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की पदवी, मग पदवी याचा अर्थ त्यांनी दिलेला आहे, त्यांचं काय म्हणणं आहे की संवैधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, म्हणजेच काय की जेव्हा ऍड येईल तर त्यावेळी आपल्यासाठी शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, पदवी. कोणती पदवी? कोणत्याही शाखेची पदवी. हे फार आपल्यासाठी एक महत्वपूर्ण गोष्ट झालेली आहे. पुढे वयोमर्यादा यांनी सांगितलेली आहे की वयोमर्यादा किती असली पाहिजे, 19 वर्षापेक्षा जास्त असली पाहिजे आणि 38 वर्ष ही ओपन साठी पाहिजे आणि कॅटेगरी वाल्यांसाठी 43 वर्ष. ठीक आहे, तरी वयोमर्यादा काही नाही, ही वयोमर्यादा सगळ्यांसाठी सारखीच असते, याच्यात काही प्रॉब्लेम नसतो जास्त. पुढचं, आता इथं पदवी सांगितलेली आणि त्याच्यासोबत आपल्याकडे टायपिंग मागितलेली आणि त्याच्यामध्ये पण एक गोष्ट खूप चांगली आहे की त्यांनी नियम पाळलेला आहे. बघा, पहिली काय अट आहे की तुमच्याजवळ पदवी पूर्ण पाहिजे, पदवी धारण केलेली पाहिजे. दुसरं काय आहे, तुमच्याकडे मराठी 30 पाहिजे, लक्षात घ्या, मराठी 30चं सर्टिफिकेट पाहिजे किंवा और इंग्लिशचं 40चं सर्टिफिकेट पाहिजे आणि या दोघांपैकी एक सर्टिफिकेट पाहिजेच मित्रांनो, तरच तुम्ही फॉर्म भरू शकता. इथं खूप चांगली अशी गोष्ट आहे किंवा म्हटलेलं आहे. बघा, आपल्या BMC मध्ये काय झालेलं होतं की दोन्ही मागितलेलं होतं, इंग्रजी पण द्या आणि मराठी पण द्या. काही विद्यार्थ्यांकडे दोन्ही नसतात, तर इथं शासनाच्या रूल प्रमाणे इंग्रजी किंवा मराठी हे दोन्ही चालतात. तर इथं पण त्यांनी तेच केलेले, मराठी 30चं द्या किंवा इंग्रजी 40चं द्या, म्हणजे तुम्ही फॉर्म भरू शकता. तर कोणते कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, ज्यांच्याकडे पदवी आहे प्लस टायपिंगचं सर्टिफिकेट आहे, हे दोन्ही उमेदवार जे आहेत तर ते फॉर्म भरू शकतात.
खूप चांगली अशी न्यूज आलेली आहे ही, कारण की कोणत्याही शाखेची पदवी म्हटलेली म्हणजे कोणीही अप्लाय करू शकतं आणि टायपिंग तर आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांकडे आहेच. तर खूप अशी चांगली बातमी लेखा आणि कोषागार विभागामार्फत आलेली, लवकरच याची जाहिरात येईल अशी आपण अपेक्षा जी आहे तर ती करूया. मागच्या वर्षीपासून याचं ऍडचं थोडंसं चालू होतं, पण अजूनही याची ऍड आलेली, लवकरच ऍड येईल अशी आपण आशा बाळगूया. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपले जे चॅनल आहे infinity spardha pariksha academy, तर याचं हे सबस्क्राईब बटन आहे, तर त्याला तुम्ही जॉईन करून घ्या. तसेच सरळ सेवेची तयारी करत असाल तर त्याच्यासाठी आपल्याकडे बॅच आहे saralsevabharti बॅच, तर या बॅचला जॉईन करण्यासाठी तुम्ही आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं ऍप डाउनलोड करा. तसेच हा जो नंबर आहे या नंबरला देखील तुम्ही जे आहे तर ते कॉल करू शकता. तर आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.